ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः.
ॐ नमो ओंकारेश्वर देवताय नमः.
मंडळी, काल सोमवारनिमित्त खूप मंडळींनी माझ्याकडे मनोकामना पूजा केल्याचे फोटो पाठवलेत.
मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा.
ते फोटो आपण पाहत आहात.
ॐ नमो ओंकारेश्वर देवताय नमः.
खूप मंडळींनी खूप छान केलेत पूजा. हं? आज खूप दिवसानंतर म्हणजे मी पूजेचे फोटो टाकलेत, कारण तुम्हालाही माहिती व्हावं की इतर लोक कसे करतात, इतर मंडळी कशा करतात पूजा, हं?
मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ॐ नमो ओंकारेश्वर देवताय नमः.
आपण कशी करतो, आपण काय सुधारणा करायला पाहिजे, यासाठी मी हे फोटो टाकलेत आज.
मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ॐ नमो ओंकारेश्वर देवताय नमः.
तर पाहून घ्या आणि आपली जास्तीत जास्त चांगली सुंदर अशी पूजा कशी मांडता येते हं?
मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा.
हे पहा. हं? आज तर बघा या छोटीचं तर छोटीचं पूजा बघा खूप छान केलंय.
ॐ नमो ओंकारेश्वर देवताय नमः.
हं? सगळ्यात आवडता फोटो मला आला हा.
मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा.
तर मंडळी, तुम्ही सुद्धा पूजा करता, मनातून करा, श्रद्धेनं करा आणि फोटो पाठवा म्हणजे माझ्या लक्षात येतं.
ॐ नमो ओंकारेश्वर देवताय नमः.
हं?
मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा.
ओम नमः शिवाय.